एकतीस तारीख आली, गावच्या सरपंचानी उपसरपंचानी सांगितलंय पानपट्टी घरपट्टी भरा. चार चार दिवस नळाला पाणी नाही, खांबळ्यावर बल नाही, आरोला गार पाणी नाही. चला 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 चला, एकतीस तारीख आली, पाणी भरा, पानपट्टी भरा, घरपट्टी भरा. चला चला ग्रामस्थांनो, चला ग्रामपंचायतला सहकार्य करा. ग्रामपंचायत चार दिवसाला सरकारी नळाचं पाणी देती. चला चला चला. जनते ग्रामस्थांना आव्हान केले, एकतीस मार्च पर्यंत आपली घरपट्टी पानपट्टी भरा आणि आम्हाला सहकार्य करा. ग्रामस्थ त्यांना सहकार्य नक्कीच करतील, पण सरकारी योजना आहे त्याला चार चार दिवस नळाला पाणी येत नाही, आरोला गार पाणी नाही. पंचवीस जानेवारीला स्ट्रीट लाईटचे बल्ब बसवणार होती, पंचवीस फेब्रुवारी झालं, मार्च झालं, तरी अजून काही कुठं बल्ब बसलेला नाही. ग्रामपंचायत मध्ये आल्यावर ग्रामपंचायत मध्ये सरपंच उपसरपंच कधी हजर नसतो. आम्ही समस्या मांडायच्या कोण्याकडे?
हा, मी शंकर बाबराव कासार. हा, मळ्या मळ्यामध्ये सर्वांना नळ मिळालेली, सर्व सर्वांना कनेक्शन काढून नळ काढून दिली आणि माझे त्याच पॉईंट काढून दिले आहे फक्त, आणि नळ काढून दिले नाही असंच ठेवलेले.
पाणी नाही नळाला.
पाणी नाही नळाला, दुसऱ्या दिवशी हांडे भरून आणायचे, मग पाणी आपल्या भरून ठेवायचे.
काय कारण आहे?
कारण काहीच नाही, आता पावसात आम्ही भरतोय, लाईट बिल आहे भरतोय, पाणी लाईट बिल नाही तरी पाणी पट्टी भरतोय आम्ही.
मग ग्रामपंचायतीकडे तक्रार का ना केली तुम्ही?
अहो केली, ते म्हणे करू करू होईल होईल, आज आता परत येणारे कामगार, आता आम्ही कवर वाट बघायचं, कवर वेटिंग वर यायचं, असं आहे ना.
हंडा घेऊन बसायचं.
अंडा मग ते काढावं लागेल, त्याला पर्याय नाही ना आता, कारण आता पाळी तशी झालेली सगळ्या कामगारांना.
म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई.
हो.
बाबा बाटला भरून आणला, कसं काय पाणी?
हा, बरं ना. गरम.
गरम?
गरम.
किती पैसे?
पाच रुपये.
बुसण्याचे का पाण्याचे?
बुसण्याचं त्याच्यात आणि पाण्याचं त्याच्यात.
पाणी चांगलं आहे का?
पाणी चांगलं आहे.
पियाला चांगलं आहे?
हा, थंड नाही, थंड नाही, थंड नाही.
थंड आहे? थंड नाही. मग उन्हाळा लागला आणि गरम पाणी प्यायचं का?
हा, गरम पिऊनच मारायचं.
का बरं? मग कोणचा नाराज एवढे का तुम्ही?
आता काय गाव गरीब म्हणून राव काय करायचं गाव.
पण रावानी उडी मारली तर गाव पण करीन ना.
मग आता गावाला असं ते केलं पाहिजे ना. हे आपल्यासारखी गरीब दुबली आला गेला गेला भरून
नुसता भोंगळ कारभार.
बस.
का?
प्रवीण सुखदेव गोरडे, गोरडे म्हणा, खाल्ल्या मळ्यात. तर तिथं आपल्या आता घरापाशी कोंडाळं होतं पूर्वी, सुरुवातीला काढलेलं. ते कोंडाळं उपटून टाकून त्यांनी दहा वर्ष झाले. नळाला तर पाणी नाहीच नाही दहा वर्ष, आणि कोंडाळं उपटून टाकले. कोंडाळ्याशिवाय चारी होत.
चारीवरलं कोंडाळं त्यांनी
कोणी उपटले?
ते आता ज्यांनी उपटलं त्यांनी ग्रामपंचायतनी लक्ष दिलं पाहिजे ना, पानपट्ट्या घेतात म्हणल्यावर.
पण त्याचं नाव तर असेल ना कोणी उपटले त्याचं,
हा, मग ते ग्रामपंचायत आली, सरकारी याच्यात होतं ते चारी होतं तरी उपटून काढले, लक्षच नाही दिलं तिथं.
तरी ग्रामपंचायतीने लक्ष नाही दिलं.
उलट त्यांनी जाऊन गुच मारून घेतले. मग ही पाईपलाईन पूर्ण काढून टाकली त्यांनी. आणि पाणी तर नाहीच वेळेत, जिथं येतं तिथं चार चार दिवस पाणीच नाही. आता नळाचा वि- ते बलांचा विषय तर बुवा, मी त्या दिवशी आमच्या स्टेट लाईनीचं त्या खांबळं बदलताना ते ग्रामपंचायत मध्ये नेऊन ती पोर लावून तिथं खाल्ल्या टापतलं तेवढं बल बसवलं त्यांनी.
आता कुठे कुठे बसवलेले आहेत आणि कुठे राहिलेत लावायचे?
खाल्ल्या मळ्यातलं बल त्यांनी ना शंभर टक्के बसवलं तेवढं, ते पण आम्ही करून घेतलंय.
अजून दुसऱ्या माळ्यात, अजून दुसरा माळा,
म्हणजे दुसरं बाकीच्या सगळ्यांचंच राहिलंय ना. त्यांनी पंचवीस तारीख काहीतरी जानेवारीची सांगितली होती, आम्ही फायनल करू बसवायला.
तिथे ग्रामसभेचा ठराव आहे तसा.
आणि नाही नाही.
मग अजून ते काम पूर्ण झालं नाही.
मी यशवंत रघुनाथ लंगे, गोरडे मळा, खालचा मळा आहे. आमच्या तिथं पाण्याचं कोंडळ दोन्ही नळ बंद केलेले आहे. आज जवळजवळ त्याला वर्ष व्हायला आहे. मी वारंवार गणेशला त्या अ, माणसाला सांगून तिथं नळ बसव नळ बसवून आम्हाला पाणी सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट अशी का आमची जवळजवळ तीन अ, तीन हप्ते झाले डीपी बंद आहे. आहे. आम्हाला पाण्याचा प्रश्न आहे, आंघोळीला सुद्धा पाणी नाही आहे.
मग अशी लेखी तक्रार ग्रामपंचायत ग्रामपंचायतीकडे केली का?
नाही, ग्रामपंचायत काय, आम्ही वैयक्तिक वैयक्तिक बोर्डाकडे गेलो होतो, साहेब भेटले नाही. आम्हाला बोलले तीन तारखेला येणार आहे, तोपर्यंत पाणी नाही, आम्ही काय करायचं? माल जळून चालले, तीन तीन हप्ते झाले पाणी नाही आहे मला. ऊस जळून चालले, कांदे जळून चालले, कांद्याला साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये भांडवल दिलेले आहे, खर्च केलेला आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी?
म्हणजे नुस हे नुकसान होते. जर हे नुकसान अं, तर तुम्ही अं, असं कोणाकडे नक्की हे करणार तुम्ही? नुकसान भरपाईसाठी एवढं नुकसान होतंय डीपी साठी कोणाकडे अं, तक्रार करणार?
कोणाकडे करायचं? मग आम्ही महावितरणकडे गेलो होतो, तिथं साहेब भेटले नाही आम्हाला. त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं आम्ही तीन तारखेला येणार आहे.
नाही झाले तर पुढची भूमिका काय असेल तुमची?
मग आंदोलन करणार आम्ही. आज जवळजवळ सतरा ते अठरा मोटारी बंद आहे.
अं, महावितरणाकडे तुम्ही गेले होते, तिथे लेखी तक्रार दिली का निश्चित तोंडी?
साहेबच भेटले नाही, तिथं कोण नव्हतंच ना.
साहेबराव गाडवे ज्यावेळेस सुदाम सरपंच सरपंच झाले त्यावेळेस आपल्या गावात पहिली पाईपलाईनची योजना आली, तर ती कोणीच जागा देत नव्हतं. त्यावेळेस माझ्या वडिलांना रिक्वेस्ट करून मी स्वतः जागा दिली. त्यावेळेस आम्हाला बोलणं काय झालं, तुम्हाला पाईप पाण्याचं कनेक्शन फ्री. परंतु आज मी वीस वर्ष झाले बघतोय, मला अजूनही पाणी येत नाही. ग्रामसेवक कमी जवळजवळ दोन वर्ष झाले रिटायर होऊन येऊन दोन वर्ष चक्रा मारतोय, पण ते ग्रामसेवक सुद्धा मला थूक लावतोय, पाणी आम्हाला काही देत नाही. आणि ग्रा आपला उपसरपंच अख्खा नालायक आहे, काहीच कामाचा नाही.
नाव काय त्यांचं?
मग हिरामन गोरडे अख्खा नालायक माणूस, फक्त करतो मामा करतो कवा करतो. माणसं वर गेले, माझी जमीन स्वतःची देऊन सुद्धा माझ्या घराला पाणी नाहीये.
म्हणजे तुम्ही वैयक्तिक जमीन देऊन तुम्हाला सुद्धा पाणी नाही.
आम्हाला फुकट कनेक्शन आहे, आम्हाला एक कनेक्शनला पाणी सुद्धा टिपका भर येत नाही. दोन वर्ष झाले यांच्या कितीतरी दिवस आम्ही माग लागलो. माझे वडील सुद्धा किती वर्ष मागे लागले, त्यावेळी त्यांनी डबल पाईपलाईन केली, मी ती पाईप काढून ठेवले. काय कामाला? मी जवळजवळ चार ते पाच बाऱ्या त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली. मी शेवटी आंदोलन करायचा विचार केला होता, पण ते मला पोलीस पाटलांनी सांगितलं, म्हणजे आंदोलन करू नको, पाणी येईल. परत माळीबुवा सरपंच ते सुद्धा म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. आणि ह्या हिरामन सरपंच म्हणला पाणी येईल.
लेखी तक्रार दिलती का?
अख्खे हे बेवडे मंडळी इथं यांच्या भरती केलेली कामगार आहे, यांना दारू पाजल्याशिवाय ते वर येत नाहीत. हे काय करायचं आम्ही लोकांनी?
मग तुम्ही लेखी तक्रार नाही केली का ग्रामपंचायतीत?
लेखी तक्रार केली, सगळे गेले, पण पाणी येत नाही. मला काय उपयोग आहे त्याचा? मी असं करणार आहे आता, जर यांनी दोन महिने जात पाणी नाही दिलं तर टाकीवर बसून आंदोलन करणार आहे.
गावात आहे ना सरकार नळाची योजना आहे, त्या योजनेला तीन दिवसातून एकदा पाणी येतं, आलं तर येतं, नाही तर येत पण नाही. त्याच्यानंतर इथं यारोचं पाणी आहे. याच्या आधी मला वाटते म्हणजे यांची ग्रामपंचायत ज्यावेळेस यांनी निवडून आणली त्यावेळेस एक जाहीरनामा दिला होता, तर त्याच्यात पाच वर्ष तुम्हाला पूर्णपणे यारोचं पाणी पाणी थंड आणि फुकट मिळेल. तर त्यांनी मला वाटते संतोष नामदेव वावळ हे जोपर्यंत उपसरपंच होते तोपर्यंत त्यांनी तीन वर्ष जसं बोललं तसं केलंय. त्याच्यानंतर त्या आता पाच रुपये जार केलाय आणि आता तुम्ही तिथं प्रत्यक्षात येऊन बघा, थंड पाणी नाही, काय नाही, काय नाही, पाण्याला पण पाहिजे अशी क्वालिटी नाही आणि पाच रुपये जार केलेला आहे. बुसनांचं पण पैसे घेतात. पहिली बुसणं इथं फुकट होती, आता बुसणं ग्रामपंचायतमधून विकत घ्यायला लागतात.
या विषयावरती ग्रामसेवकांकडे काय तुम्ही तक्रार केली का?
ग्रामसभेत सांगितलं होतं.
ग्रामसभेत सगळं सांगितलेलं.
नाही नाही लेखी तक्रार केली का तुम्ही?
बल्बास नाही नाही लिखी
घेतलं होतं बल बसवायचं.
लेखी तुम्ही ग्रामपंचायतीला अर्ज केलाय का?
तक्रार नाही, लिखी नाही केलेले, पण आम्ही ना त्यांना भेटून समक्ष भेटून हे सगळं विषय मांडलेले त्यांच्या पुढे आणि ग्रामसभेचा ठराव या त्यांनी ग्राम हो
ग्रामसभेमध्ये मांडलेलं आहे.
बुटणांचं किती पैसे घेतात?
ग्रामसभेत मांडलेला आहे.
बुटणांचं बुटणांचं किती पैसे घेतात? झाकणांचं झाकणांचं किती पैसे घेतात?
अं, जारच्या बाटल्याचे झाकणाचे किती पैसे घेतात आणि बाटला
पाच रुपये घेतात
बाटल्या सकाळ.
बाटला सगळ्यात पाच रुपये घेतात आणि तीन वर्ष त्यांनी ते फ्री दिले. पहिली सवय लावली फ्री द्यायची आणि आता पैसे घेतात.
आणि आता पैसे घेतात.
दोन वर्ष झाले जवळपास पैसे घेतात.
म्हणजे ग्रामपंचायत तुम्हाला वाटतं याच्यावरती पाच पाच रुपयांनी पैसे कमवायचा व्यवसाय करते, ग्रामस्थांच्या सुविधा काय नाही.
हो अजिबात नाही. पुढं पाईपलाईन फुटली तर पाणी येत नाही लवकर. आता इथं मामा हे बघा, यांना किती वर्ष झाले तुम्हाला पाणी नाही?
तीन तीन महिने झाले.
तीन महिने झाले यांना पिण्यासाठी पाणी नाही, यांना लांबून पाणी आणायला लागते पिण्यासाठी.
परत स्ट्रीट लाईटीसाठी मला वाटतं पंचवीस जानेवारीला आहे ना याच ठिकाणी ग्रामसभा झाली होती. त्याच्यात सांगितलं होतं का कांदा लागवड चालू आहे आता पंचवीस डिसेंबर का जानेवारी काहीतरी या तारखेला झाली होती.
पंचवीस जानेवारीला
पंचवीस पंचवीस जानेवारी आठ दिवस थांबा, आठ दिवसांनी प्रत्येक खांबळ्यावरती बल लावला जाईल. पण आता किती तारीख आहे? आज पंचवीस मार्च पण होऊन गेलेलं आहे, एप्रिल महिना चालू आहे उद्या, बरोबर. त्यांनी अजून कुठेही बल लावलेला नाही, काहीच केलेलं नाही. आमच्या इथं वाघांची प्रचंड भीती आहे, शेजारच्या गावांमध्ये आहे, लहान मुलांना वाघ पळून येतात. जर काही जर अशी काही घटना घडली तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे?
देवबाती देवबातीचा कर केला.
ग्रामपंचायत राहणार आहे का? घटना घडायची वाट बघायची का?
मग आता पुढील भूमिका काय असेल तुमची?
पुढील भूमिका आता प्रेमाने सांगून बघू, नाही ऐकलं तर आंदोलन, दुसरं काय करणार.
जलजीवन योजना तुमच्या गावात राबवली नाही.
जलजीवनची योजना राबवलेली आहे, दोन वर्ष झाले काम चालू आहे, अजून काही ते पूर्ण झालेलं नाही. त्याचं पाईप असं इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेलं आहे. तुम्हाला बघायचे असतील तर आमच्यासोबत चला. काही काही ठिकाणी असे कुठं गाडलेत, असे उघडेच पडलेत, मोकळे पडलेत.
तेव्हा पत्र पत्र दिलं ग्रामपंचायतला.
मुदत संपून गेलेली आहे,
पत्र दिलं का ग्रामपंचायतीला?
जा दिलेले आहे, पत्र वगैरे दिलेले आहे.
विषय असा आहे की आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात नळांना जवळजवळ आज तीन ते चार दिवस झाले पाणी नाही सरकारी नळांना. आता महिलांचे माजी मंडळी ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही विरोधक आहोत. आता गेली जवळजवळ वीस वर्ष झाले या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आहे, परंतु पंधरा ते वीस वर्षात असा कोणताही गावाचा विकास झाला नाही त्याप्रमाणे तो व्हायला पाहिजे होता. आता पाण्याची समस्या अशी आहे की वाडीमाळा, मेत्रेमाळा, साकोरेमाळा या गावांना या माळ्यांना दिवसाआड पाणी आहे, परंतु ते पाणी दिवसाआड असून सुद्धा वेळेत येत नाही. पाईपलाईन जर लिकेज झाली तर ती दोन दोन तीन तीन दिवस काढायला सांगितलं तरी ती काढली जात नाही. आता फार कालचा विषय असा आहे की वाडीमाळ्यात पाणी त्या ठिकाणी फोर्सने येत नाही, आलं तरी ते अगदी बोटावानी करंगळीवाणी. मी तीन ते चार दिवस झाले कर्मचाऱ्यांना फोन करतोय की त्या ठिकाणी जो वाल आहे तो वाल कदाचित जाम झाला असेल, तुम्ही मशीन आणून तो वाल उकरून पहा, त्या ठिकाणी काही कचरा वगैरे बसला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कांदा काढणी आहे, पाणी हे भरपूर प्रमाणात लागतं. कोणाच्या घरी लग्न कार्य आहे, कोणाच्या घरी पूजा आहे. आता त्या दिवशी चुलत भावाचं लग्न होतं, दोन दिवस आमच्या वाडीमाळ्याला पाणी नव्हतं, अक्षरशः त्यांना बाहेरून पाणी मागवावं लागलं. म्हणजे एवढी परिस्थिती पाण्याची बेकार आहे अगदी उन्हाळ्याच्या दिवसात. त्याच्यानंतर ज्या वर्षी ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली, पहिली पंचवार्षिक म्हणजे आत्ताची पंचवार्षिक, त्यावेळी यांनी काय केलं की अडीच वर्षासाठी पाणी मोफत केलं. पण मोफत असताना ते पाणी थंड होतं. पण आता ज्या वर्षी जेव्हा जेव्हापासून आता उन्हाळा लागला आहे हे पाणी अजिबात थंड नाही आणि त्यामुळे उन्हाळ्यात पाणी थंड नसल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. अगदी गरम आणि कोमटच पाणी येते सध्या जरी पिण्याचे योग्य असलं तरी, कारण आता कांदा काढणी चालू आहे, ऊन भरपूर आहे, ते पाणी त्या प्रमाणात थंड नाही. आणि त्यानंतर त्यांनी असं केलं होतं की अडीच वर्ष मोफत केलं आणि आता अडीच वर्षाला पाच रुपये चार्ज लावलेला आहे. तर त्यावेळी ते असे असं ठरलं आहे गावात कोणी इतर खाजगी प्लॅन सुद्धा टाकू शकत नाही, अशी सुद्धा अट आहे आमच्या गावात. कोणाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, परंतु गावात कोणी पाण्याचा दुसरा प्लॅन सुद्धा टाकू नये अशी सुद्धा या ठिकाणी अट आहे. तो ते टाकू देत नाही, त्याला एनओसी देत नाही का तर हा प्लॅन चालला पाहिजे. मग चालला पाहिजे तर तुम्ही ते पाणी थंड द्या आणि एकतर क्वालिटी द्या.
ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर विजेचे खांबळ्यावर जे बल्ब बसवतात, पंधरा जानेवारीला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये असं ठरलं की पंचवीस जानेवारीला बल्ब बसवायचे, पंचवीस जानेवारीला किंवा दहा जानेवारीला बसवायचे. तर मी का म्हणजे ग्रामस्थ असे म्हणले की आता कांदा लागवड आहे, एक दहा दिवसाचा दिवस त्यांना अजून द्या, कारण शटडाऊन लाईटीला घेणं तर कांदा लागवड तर शेतकऱ्यांची अडचण होईल. मग पंचवीस जानेवारीला जे बल्ब बसणार होते ते आजपर्यंत बसले नाही आणि इथनं मागे जे बल्ब बसले ते रिप्लेसच्या बोलीत बसलेले आहेत. यांनी कधीही बल्ब रिप्लेस केलेले नाही, कोणाला ते कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. का ते कॉन्ट्रॅक्ट दिले का तुम्ही वर्षभर हे कॉन्ट्रॅक्ट घ्या, जो बल्ब खांबल्यावरचा जाईल तो रिप्लेस करण्याची जबाबदारी तुझी. हे या पद्धतीने यांनी कधी कोणाला कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. आणि विजेच्या बलाचे जे बिल आहे ती आवासा शवा लावण्यात आलेली आहे.
म्हणजे तुम्ही तक्रार देऊनही ग्रामपंचायत टाळाटाळ काम उडवाउडीचं काम करते.
हा टाळाटाळ करते. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टच कोणाला देत नाही, तो बल्ब जर वर्षाच्या आत तुम्हाला रिप्लेस मिळणार आहे, तुम्ही बदलतच नाही. म्हणजे याच्यात लॉस कोणाचा होतोय? ग्रामपंचायतीचा होतोय ना.
विजय कासारांनी ते कॉन्ट्रॅक्ट पण मागितलं होतं, त्यांना दिलं का?
बल कितीला आहे? बल कितीला लावलं? बल कितीला लावलं?
कॉन्ट्रॅक्ट मागितलं होतं पण त्याला मिळालं नाही.
बल किंमत
कितीला
विजय कासारांनी मागितलं होतं.
किंमत काय?
त्यानंतर जलजीवनचं काम आता मी तीन ते एक अडीच तीन वर्ष झालं बघतोय, ते पाईप जसे काढले तसेच आहेत, ते एवढ्याला तोट्या काढून ठेवलं ते तसंच पडलेलं आहे. आमच्या इकडे तर अजून जलजीवनची लाईन सुद्धा उकरलेली नाही. ते पाईप पडले ते सगळे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही.
अहो, ते पाईप चोरीला जातात, पाईप चोरीला जातात डायरेक्ट.
साधारणतः एक बल्बाची किंमत किती असेल?
साधारण आता चोवीस तीनशे तीस रुपये एका बल्बची किंमत लावली
तीनशे तीस
तीनशे तीस मेगावॅटचे का?
तेवीस तेवीस मेगावॅटचे तीनशे तीस पॉलीकॅपचे, पण कुठले ते नाही माहिती.
पॉलीकॅपची
अंदाजे किंमत किती असेल त्या बल्बाची?
इथं आमच्या गावात निखिल मेत्रे म्हणून आहे, ते दोनशे तीस रुपयाला द्यायला तयार झाले.
द्यायला तयार होत.
इलेक्ट्रिक बोर्डाला स्वस्त भेटतात ना ते.
इलेक्ट्रिक बोल्टात पण भेटतात. आमच्या गावात एक दुकानदार आहे निखिल मेत्रे म्हणून, ते पॉलीकॅपचा बल्ब दोनशे तीस रुपये. आम्ही तशी रीतसर मागणी पण केली होती ग्रामपंचायतमध्ये, पण त्यांनी काही ते दिलेलं नाही त्याला पण.
ग्रामसभा होती का?
हो,
ग्रामसभा होती,
मग विषय मांडता का
ग्रामसभेतच
पाणीपट्टी घरपट्टीला यांचा सगळ्यांना तगादा आहे, कर्मचारी फिरत आहेत, सरपंच उपसरपंच कोणाच्या दारात येत नाही.
ग्रामसभेमध्ये?
कारण सरपंच उपसरपंच दारात येत नाही याचा अर्थ यांचं कामच तसं नाही. यांना माहिती आहे आपण लोकांच्या दारात गेल्यावर आपल्या लोक उभे करणार नाही, अशी परिस्थिती आहे. महिलांचा एवढा आता रोष आहे की उन्हाळ्यात जर पाणी नाही तर त्याचा काय उपयोग आहे. आता कालपासून मला मळ्यातनं तीन महिलांचे फोन आहे, दादा पाणी नाही. कारण माझं घर वस्तीपासून लांब असलं, मला काही ते आयडिया येत नाही की आज नळाला पाणी आले किंवा नाही, माझ्या बाजूला सरकारी लाईन नाही. त्यामुळे महिलांचे फोन आल्यानंतर कळतं की बाबा पाणी नळाला आलेलं नाही, ते सांगणार पाणी आलेलं नाही किंवा मोटर जळाली किंवा काही पण कारण सांगतात, त्याचा काही विषयच नाही. काही
मग या सर्व गोष्टीचा ग्रामसभेमध्ये मुद्दा नाही मांडत का तुम्ही?
झालाय मुद्दा झालाय, ते आज करतो उद्या करतो अशीच उत्तर आहेत त्यांची, बाकी काही नाही. हा, आणि इतर जो निधी येतो ना तर याचा निधीचा सुद्धा हे पाठपुरावा करत नाही. काही निधी असेच मागे गेलेले आहेत, याचा उपयोग करून घेता यांना आलेला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शिंगवेसाठी सहा लाख रुपये त्या ठिकाणी विद्युतीकरणासाठी आले होते. मी काय म्हणत होतो, आम्ही सर्व तीन शाळेंच्या अध्यक्ष म्हणत होतो की हा निधी वाटून घ्या, एका शाळेला हा निधी वाटून घ्या. ठीक आहे, त्यांनी आम्हाला तो निधी दिला नाही, परंतु त्या शाळेला जो निधी आला होता तो साडेपाच लाख रुपये निधी यांनी न पाठपुरावा करता तो निधी पूर्णतः मागे गेला. म्हणजे गावात कोणतंच काम त्या पाच लाखात करता आलेलं नाही. म्हणजे अशी जर यांची जर कामं असतील तर त्या ठिकाणी जनतेचा रोष यांना ओढावा लागेल.
शैक्षणिक निधी सुद्धा शिल्लक असताना मला त्या साकोरे मला शाळेसाठी निधी मागता मागता माझे चार महिने घालवले त्यांनी. का तर वर्ग खोलीचं काम अपूर्ण होतं, त्यासाठी किती पाठपुरावा केलाय माझं मला माहिती. त्यांनी सांगायचं आता टाकतो, उद्या टाकतो, आज या उद्या या. आणि तुमच्याकडे निधी शिल्लक आहे, मार्च एंड आलेला आहे, तो निधी रिटर्न जाण्यापेक्षा तुम्ही खर्च करा ना. तर मी माझ्या घरासाठी मागतोय नाही ना, कशासाठी मागतोय? शाळेसाठी मागतोय, गावासाठी मागतोय, विद्यार्थ्यांसाठीच मागतोय. मग तुम्हाला अडचण काय द्यायला? तो जर निधी तुम्हाला खर्चच करायचा आहे ना, शिक्षणासाठी करा, आरोग्यासाठी करा, रस्त्यांसाठी करा, कुठेतरी बसवा ना तो निधी, पण तुम्ही मागे नका ना जाऊन ती एक कोणतं तरी गावाचं एक चांगलं काम करा ना, ही मागणी आहे.
म्हणजे ग्रामपंचायतीचा विकास कामांसाठी भोंगळ कारभार होतोय,
भोंगळ कारभार आहे, अगदी भोंगळ कारभार आहे. आणि घरपट्टी पाणीपट्टीला सध्या सारखी मागणी चालू आहे.
वाढत चालली.
हा, ते म्हणतात मागणी घरपट्टी पाणीपट्टी जमा होत नाही. काय नाही जमा होत? तुमची कामच नाही. लोक देतीलच कशी? तुमची कामच नाही. दाखवा ना तुमची कामं चांगली कोणती. तुमचं जर पाणी मिळत नाही, तुमचे विजेचे काम नाही, ते पाणी थंड नाही, कसे काय लोक घरपट्टी पाणीपट्टी? लोक डायरेक्ट बोलतात आम्हाला काय करायचं, पाणी जर आम्हाला मिळत नाही, विजेचे काम नाही, विजेवर खांबावर बल नाही, तर आम्ही कोणत्या पद्धतीने घरपट्टी पाणीपट्टी भरायची? आज अशी आमच्या गावात आमच्या मळ्यांनी काय अशी लोक आहे, आता जे मुंबईकर मंडळी आहेत त्या मुंबईकर मंडळांची एप्रिलच्या पहिल्या आठ वर्षाची घरपट्टी पाणीपट्टी भरलेली असते. त्यांना जर पाणी मिळत नाही त्यांनी काय सांगायचं, त्यांनी काय उत्तर द्यायचं?
इथून पुढच्या भूमिका काय मग आता तुमच्या?
इथून पुढच्या वेळी असंच आंदोलन करावं लागतील, नाहीतर महिलांना घेऊन हंडानात आंदोलन करण्याचा माझा विचार आहे. मी का मळ्यातील सर्व महिला गोळा करीन.